नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज प्रत्येक सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव विचारत आहे, काय त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे 9000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. आणि फेसबुकवर पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला या ठिकाणी लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 9000 पार. मित्रांनो, गेल्या कित्येक आठवड्यापासून आपण वाट बघत आहोत की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा कापसाचा बाजारभाव वाढणार. पण हे पांढरं सोनं आहे की वाढायला तयारच नाही. मग येत्या 60 दिवसात परिस्थिती बदलणार का? येत्या 60 दिवसात या ठिकाणी कापसाचा बाजारभाव 9000 होणार का? चला बघूयात. बघा मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात वाढ का होत नाही यामागचं कारण समजून घ्या की कापसाची मागणीच या ठिकाणी वाढत नाही. पुरवठा कमी आहे व उत्पादन झालंय कमी, पण कापसाची मागणी वाढत नाही. झालंय कसं, कृत्रिम धाग्यांचा वापर आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलाय, त्यामुळं कापसाची गरजच कमी पडायली आणि त्यामुळं कापसाची मागणी या ठिकाणी वाढत नाही. आणि याच असणाऱ्या चिंतेमुळे कापसाचा बाजारभाव येत्या 60 दिवसात 9000 पार होण्याची शक्यता सध्या दिसत नाही.
शिवाय मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये अवकाळी पाऊस पडलाय, त्यामुळे मालाची क्वालिटी सुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि चीनची कापूस आयात या ठिकाणी रखडलेली आहे. जर थोडं पॉझिटिव्ह ट्रिगर भेटले तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी येत्या 60 दिवसात 100% कापसाचा बाजारभाव वाढणार आहे, याबद्दल दुमत नाही. पण कापसाचा बाजारभाव 9000 होण्याची शक्यता मला तरी सध्या येत्या 60 दिवसात दिसत नाही. भविष्यात होईल, पण येत्या 60 दिवसात होण्याची शक्यता नाही. मग येत्या 60 दिवसात कापसाचा बाजारभाव कसा राहणार? तर बघा, येत्या 60 दिवसात कापसाचा बाजारभाव माझ्या मते 7 ते 8 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी दिसणार आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्या की याच्यामध्ये अनुकूल परिस्थिती आली तर कापसाचा बाजारभाव जास्तीत जास्त 8,500 पर्यंत जाऊ शकतो, त्याच्यावर जाण्याची सध्या शक्यता दिसत नाही. मग विक्रीचं म्हणत असाल तर कापसाचा बाजारभाव 7,500च्या वर आला तर तिथं पैशाची खूप गरज असेल तर 25% कापूस विका आणि शिल्लक असणारा कापूस आपल्या गरजेनुसार प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने या ठिकाणी विक्री करत चला. आणि जर आपल्याला पैशाची गरज त्या प्रमाणात नाही तर आपण काय करू शकतात की जी कापसाची विक्री आहे ती 8,000च्या वर भाव आल्यावर तिथून सुरू करा आणि तिथून प्रत्येक टप्प्यावरती थोडा थोडा कापूस विकत चला, ज्यामुळे होईल या ठिकाणी आपल्याला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.